भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील गंभीरवाडी धामणगाव गावात सिन्नर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते गंभीरवाडी धामणगाव सभागृह बांधकाम, इलेक्ट्रिक डीपी बसवणे आणि हाय मार्क्स बसवणे या कामाचा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून भूमिपूजन सोहळा शनिवार 13 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता यांच्या हस्ते गंभीरवाडी धामणगाव मारुती मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थितांनी दिली.
माझं नाव तुकाराम पांडुरंग पाटोळे. गंभीरवाडी गावातील विकासाच्या कामांचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सभामंडप व DPNचे कामं, सौरचे कामं, तसेच उपस्थित असलेले काही रस्त्याचे कॉन्क्रीटचे कामं, तसेच मोठमोठाले डांबराचे कामं वगैरे त्यांनी भरपूर मंजूर करून आणलेले आहे. तसेच आजचे उद्घाटन सोहळा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते गंभीरवाडी येथील 20 लाखाचा सभामंडप, तसेच DPचे 10 लाखाचे काम आणि सौरचे 15 लाखाचे काम असे मिळून 35 ते 40 लाख रुपयाचे कामांचे भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे नियोजित असलेले माननीय विकास पुरुष आमदार माणिकराव कोकाटे यांनी टाकेद घाटातला भरपूर कामं करून दाखवले आहे. तसेच चांगल्या पद्धतीचे कामं चालू आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.